आणि काय सूचना देणार?
पालघर जिल्ह्यातील मान्सून पूर्व तयारीचा आढावा घेण्यासाठी आलो होतो. सगळ्या यंत्रणा सतर्क आहेत. त्याचबरोबर पाणी पुरवठा आणि जलजीवन मिशन आणि त्याचबरोबर दोन झालेल्या जनता दरबाराचा एकूण आढावा, या सगळ्या विषयाकरता बैठक झाली. माननीय खासदार सावरा, माननीय आमदार भोये, माननीय आमदार राजन नाईक, माननीय आमदार स्नेहा दुबे, माननीय जिल्हाधिकारी आपल्या जाकर मॅडम, पवार साहेब, आयुक्त वसई विरार, रानडे साहेब जिल्हा परिषद CEO आणि सर्व विभागाचे अधिकारी उपस्थित होते आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये चर्चा घडली, माहिती घेतली गेली आणि सगळेजण सतर्क झालेले.
सर, जिल्ह्यात जव्हार मोखाडा या परिसरात मोठ्या प्रमाणावर पाऊस होत असला तरी सुद्धा सध्या भीषण पाणी टंचाई येथील नागरिकांना भेडसावत आहे. कुठेतरी प्रशासनाचं नियोजन यामध्ये चुकतंय का?
गेल्या वर्षीपेक्षा यावर्षी टँकर कमी आहे. <clears throat> मी त्यांना आवाहन केलेलं का पुढच्या वर्षी 0 टँकर लागले पाहिजे. मी माझ्या वक्तव्यात नमूद केलं की जलजीवन मिशनच्या अनुषंगानं काही प्रमाणामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे, कामाचा दर्जा निकृष्ट झालेला आहे. मी माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी रानडे साहेबांना सांगितले की त्या घटकांना बोलवा, त्यांना सांगा गेलेल्या चुकीच्या गोष्टी दुरुस्त करा. जर तुम्ही स्टँडर्ड क्वालिटीचं काम त्या ठिकाणी पुन्हा मेंटेन केलं तर तुमच्या विरुद्ध आलेल्या तक्रारीसुद्धा आम्ही बाजूला सारू. म्हणजे मी पालकमंत्री म्हणून ती जबाबदारी घेईन. परंतु जर का त्या ठिकाणी त्या लोकांनी दुरुस्ती नाही केल्या आणि जर अशाच प्रकारच्या जनतेच्या पैशाबरोबर आणि जनतेच्या भावनावर खिलवाड करत राहिले, त्या घटकांना निश्चितपणे जी कायद्याची मॅक्झिमम सजा आहे ती मिळण्याचा प्रयत्न निश्चितपणे आम्ही करणार.
सर, पहलगाम इथे भयाड हल्ला झाला, दहशतवाद्यांनी केला, काय म्हणाल आपण याविषयी?
आणि अतिशय म्हणजे वेदनादायी गोष्ट आहे. या देशाचं जे एकूण नेतृत्व मोदी साहेबांच्या पंतप्रधान कालखंडात देश सर्वार्थाने पुढे जात असताना या देशामध्ये वातावरण गढूळ करण्याचं काम जी प्रवृत्ती करते त्या प्रवृत्तीत सगळ्यांनी निषेध केलेला आहे आणि भविष्यकाळात सगळ्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे.